नमस्कार, मी रसूल पठाण. आज रहमत मुस्तफा सामाजिक संस्थेच्या वतीने मौलाली चौक येथे जे काल काश्मीरवर दहशतवाद हल्ला पाकिस्तानाने केलाय त्याचा जाहीर निषेध म्हणून आज आम्ही पाकिस्तानचे झेंडे फेकून त्यांचा मी जाहीर निषेध केलेला आहे. जे काल जे भ्याड हल्ला पाकिस्तानचे दहशतवाद्यांनी केलाय त्यांचा मी जाहीर जाहीर निषेध करतो आणि आम्ही भारत सरकारला विनंती करतो की या पाकिस्तानच्या छाताड्यावर पुन्हा एकदा तिरंगा घुसावा आणि त्यांना आतंकवाद्याला शिक्षा द्यावी अशी मी सर केंद्र सरकारला, अमित शहाना, मोदी साहेबांना विनंती करतो आणि आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारला विनंती करतो, जे आमचे सोलापुरातील जे काश्मीरमध्ये आमचे समाज बांधव आहेत त्यांना सुखरूप सोलापुरात आणावं. महाराष्ट्राचे जे जे काही लोक त्या ठिकाणी अडकले आहेत त्यांनाही आणावं असे मी विनंती करतो. आणि या पाकिस्तानाच्या दम असेल तर कुठल्याही भारतीशी दोन हात करून बघावं. हे धोक्याने जे हल्ला केले निष्पाप लोकांवर, पर्यटक लोकांवर, मी त्यांचा पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो.